एक सुंदर जन्मकथा. तुकारामांचे वडील बोल्होबा हे पांडुरंगाचे निस्सीम भक्त होते. ते दरवर्षी न चुकता पांडुरंगाच्या दर्शनासाठी पंढरपूरला जात असत आणि दरवर्षी त्यांची पत्नी कनकाई माऊली त्यांच्या मागे लागत असे की मलाही पंढरपूरला पांडुरंगाच्या दर्शनाला न्या. पण बोल्होबा काही ऐकत नसत. ती आपल्या पतीला म्हणाली की जर यावेळी तुम्ही मला पांडुरंगाच्या दर्शनाला नेले नाही तर मी तुमच्या मागून येणारच. बोल्होबाचा नाईलाज झाला, कारण स्त्रीहट्ट व बालहट्ट टाळता येत नाहीत. ते म्हणाले, मी तुला माझ्याबरोबर नेईन, पण एक अट तुला पाळावी लागेल. ती म्हणजे मंदिरात गेल्यानंतर पांडुरंगाकडे काही काही मागायचे नाही. कनकाई माऊली आनंदली. तिने पतीला सांगितले की मी काही मागणार नाही. पती पत्नी पंढरपुरास निघाले. तिथे पोचल्यानंतर कनकाई माऊली मनाशी विचार करीत चालली होती की आज आलोच आहोत तर पांडुरंगाचे दर्शन घेऊ आणि पंढरपूरही पाहू. यात्रेतली बांगड्यांची खेळण्यांची दुकाने ती हरकून पाहत होती. ती बोल्होबाच्या मागून चालत असल्यानं त्या दोघात अंतर पडले. बोल्होबा पुढे निघून गेले आणि कनकाई माऊली मागेच राहिली. इकडे बोल्होबा मंदिरात पोचल्याबरोबर पांडुरंगाची मान वर होती, ती खाली झुकली. तेव्हा रखुमाईनं विचारले की सगळे भक्त आल्यावरती तुमची मान वर असते, आता मान खाली का झुकली? यावर पांडुरंगाने रखुमाईला उत्तर दिले की तो जो सावकार असतो ना, त्याचं आपण देणेकरी असतो. सावकार जेव्हा आपल्या घरी येतो तेव्हा आपली मान झुकलेली असावी. म्हणजेच बोल्होबाने पांडुरंगांची इतकी निस्वार्थपणे भक्ती केली होती की त्याने कधीही भगवंताकडे काहीही मागितले नव्हते. परमेश्वराची भक्ती करावी तर अशी. इकडे बोल्होबा मागल्या दारानं पांडुरंगाचे दर्शन घेऊन बाहेर पडले आणि पुढच्या दारानं कनकाई माऊली देवळात आली. तिने पांडुरंगासमोर हात जोडले आणि एकटक देवाकडे पाहत राहिली. तोच क्षण साधून पांडुरंगाने तिला विचारले, माग, तुला काय हवे ते? कनकाई माऊली मात्र आता विचारात पडली की आता काय करावे, पतीची आज्ञा तर मोडता येत नाही.
पण मनुष्य प्राणी हा हुशार आहे. चातुर्य कुठे व कसे वापरावे हे माणसाला कळते. तिने मनाशी पुन्हा विचार केला की पतीने सांगितले की देवाकडे काही मागू नकोस, पण हे कुठे सांगितले की देव जर स्वतःहून काही देत असतील तर घेऊ नकोस. ती पांडुरंगाला म्हणाली, पोटी संतान नाही. देव म्हणाला, जा निश्चितपणे घरी, तुला मुलगा होईल. ती खूप आनंदी झाली. त्याला जे हवे ते मिळाल्यावरती माणूस देवाला जरा जास्तच प्रदक्षिणा घालतो, नाही का? तिनेही बऱ्याच प्रदक्षिणा घातल्या. इकडे बोल्होबा बाहेर वाट पाहत होते. त्यांच्या मनात विचार आला, आपल्या पत्नीला बाहेर यायला इतका वेळ लागला म्हणजे नक्कीच तिने देवाकडे काहीतरी मागितले असणार. असा विचार करीत असतानाच कनकाई माऊली समोर येताना दिसली. तिने त्यांना देवळातला सगळा वृत्तांत सांगितला. ते सारे ऐकता क्षणीच बोल्होबा तिला घेऊन पुन्हा देवळाकडे निघाले. पांडुरंगाकडे बोट दाखवत म्हणाले, याने तुला आशीर्वाद दिला ना की मुलगा होईल, मग त्याला सांग की पुत्र व्हावा ऐसा ज्याचा तिन्ही लोकी झेंडा. जर मला तू पुत्र देणारच असशील तर तुझी भक्ती करणारा, श्वासागणिक तुझेच नाम जपणारा, अखंड निष्कामनेने व निस्वार्थीपणे तुझी सेवा करणारा आज्ञाकारक पुत्र दे. नंतर तुकोबारायांचा जन्म झाला, ज्यांच्या नावाचा डंका आजही वाजतोय. फळाची आशा धरून देवाची भक्ती करू नये आणि जर काही मागण्याची वेळ आलीच तर अशी काही मागणी करावी. तुकारामांचा एक सुंदर अभंग पहा. ते पांडव अखंड वनवासी, परी तया देवासी आठवती. प्रल्हादासी पिता करीतो जाचणी, परी तो स्मरे मनी नारायण. सुदामा ब्राह्मण दरिद्रे पिढीला, नाही विसरला पांडुरंग. तुका म्हणे तुझा न पडावा विसर दुःखाचे डोंगर झाले तरी. कथा तुम्हाला आवडली असेल तर नक्की शेअर करा. माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.